एका उत्सवामध्ये एक चमत्कार घडला. ते दिवस उन्हाळ्याचे होते. खेड्यापाड्यातून ग्रामीण जनता नेहमीच उत्सवाला येते. बाळूमामांची कीर्ती हळूहळू दूर दूरपर्यंत पसरलेली होती. त्यामुळे शहरी सुशिक्षित समाज सुद्धा आता यायला लागला होता. डॉक्टर, वकील, शिक्षक, प्राध्यापक अशी विद्वान माणसं सुद्धा आलेली दिसायची. प्रत्येकानं उत्सवात आपापल्या सेवेचा भाग उचललेलं दिसत असायचं. त्यामुळे उत्सवाला एक प्रकारची शिस्तही लागलेली होती. रात्री बारा नंतर दमलेली माणसं शेतामध्येच झोपून जायची. सगळ्या स्त्रिया एका बाजूला आणि सगळे पुरुष वेगळ्या बाजूला, अशा पद्धतीनं झोपण्याची व्यवस्था. लहान मुलं स्त्रियांजवळ आपापल्या आयांजवळ झोपलेली असत. सकाळ झाली. सुमारे तीस पस्तीस वर्ष वयाची एक बाई उत्सवाच्या मंडपात आली. बाळूमामांच्या समोर येऊन छाती बडवून घेऊन रडायला लागली. ते धनगरा, मी तुझ्या उत्सवाला आले. माझ्या गळ्यातली सोन्याच्या बावीस पुतळ्यांची माळ रातीला चोरीला गेली. माझी माळ तूच आता आणून दे. ती बाई आक्रोश करायला लागली. मामा तिला म्हणाले, हे रडू नकस, तुझी माळ मी भरून देतो, गप बस. तथापि तिचं ओरडणं सुरूच होतं. मंडपातले सगळे कार्यक्रम थांबले. थोड्या वेळानं त्या बाईचा नवरा आला. त्यानं तिची समजूत घातली. ती शांत झाली. तिचा नवरा तिला मंडपातून बाजूला घेऊन गेला. तेव्हा बाळूमामा म्हणाले, माझ्या इतक्या वर्षाच्या उत्सवात असा चोरीचा प्रसंग कधी घडला नाही. पांडुरंगा, तूच मला यातून बाहेर काढ. मामांनी दोन्ही हात जोडून पांडुरंगाला त्यावेळी नमस्कार केला. रात्री एका पुरुषानं ती बाई गाढ झोपेत असताना तिच्या गळ्यातली पुतळ्यांची माळ काढून घेऊन जवळच्याच त्यांच्या शेतातल्या घरी प्रयाण केलं आणि घरी गेल्यावर स्वयंपाकघरामध्ये गाडग्याची उतरंड होती. तळ्यातल्या मडक्यात पुतळ्यांची माळ लपवून ठेवली. बाकी मडकीवर होती तशी नीट ठेवली. घराला कुलूप लावलं आणि तो उत्सवात परत आला.
बाळू मामा बाळू मामा संत बाळू मामा.